जय शिवराय, जय शंभूराजे. तर आता पहिल्या पार्टमध्ये आपण बघितलंच होतं की आपण संभाजी महाराजांच्या समाधीचे दर्शन घेतले होते आणि आता आपण जाणार आहोत संगमेश्वराच्या दर्शनाला. तर हे आहे ते संगमेश्वराचं मंदिर आणि इथं मंदिरात जाण्यासाठी रविवार असल्या कारणाने खूप गर्दी होती आणि लाईननी मंदिरात सोडत होते. तर आम्ही इथं लाईनमध्ये उभे होतो संगमेश्वराचं दर्शन घेण्यासाठी. हे बघा, हे असा मंदिर परिसर होता. इथं हे याला दीपमाळ म्हणतात, अशा प्रकारची दीपमाळ होती. पोहोचलो बघा आता मंदिरात आम्ही. तर मंदिरात असताना मी मंदिराच्या आतील भागाचा हा व्हिडिओ शूट केलेला आहे. तर हे मंदिर एकोणीसशे त्र्याण्णवला या मंदिराचा जीर्णोद्धार झालेला आहे. तर ह्या मंदिराला त्यावेळी एकोणीसशे त्र्याण्णव साली एकोणचाळीस लाख रुपये खर्च करून हे मंदिर उभारण्यात आलेलं आहे. तर हे बघा, इथं हे दगडी खांब वगैरे अतिशय सुंदर पुरातन असं मंदिर तयार झालेलं आहे. तर ते हे मंदिर आतमध्ये पाहण्यासाठी पूर्ण लोक गर्दी करत होते. तसंच स समोर संगमेश्वराची शिवलिंग देखील आहेत, त्याचं देखील आपण दर्शन घेणार आहे. तर हे बघा, अशा रीतीने हे छान असं मंदिर आहे. हा गोल घुमटसारखा आहे, एक घंटी आहे आतमध्ये. बाहेर एवढा उन्हाळा होता, परंतु जेव्हा आम्ही मंदिरात एंट्री केली तेव्हा इतकं थंड, ए सीपेक्षाही सुंदर असं थंड वातावरण आतमध्ये होतं. तर आतमध्ये गेल्यानंतर ना खूप भारी वाटलं, मन प्रसन्न झालं. आणि इथे पहा, आता आम्ही संगमेश्वराच्या दर्शनाला आतमध्ये गेलेलो आहे. आतमध्ये आम्हाला काही शूट करता आलं नाही, परंतु मंदिर परिसरातलं मी थोडंसं शूटिंग केलेलं आहे. तर ते कसं वाटतंय ते कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि तुम्ही देखील संगमेश्वराचं दर्शन नक्की घ्या, समाधीस्थळाचे नक्की दर्शन घ्या. आणि संभाजीराजांचा इतिहास खूप मोठा आहे, तर त्यांना आपण इथे जाऊन एकदा मस्त नक्की व्हा. तर हा व्हिडिओ आपण इथे संपवतो. व्हिडिओ आवडल्यास पुन्हा एकदा जय शंभूराजे, जय शिवराय नक्की कमेंट करा. चला बाय बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओ.